राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709982110. काल रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पाऊस बरसल्यानं तिसगाव परिसरातील अनेक घरात पावसाचं पाणी रात्री साकेर झोपत असताना घरात शिरलं. त्यामुळे नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. परतीचा पाऊस कोसळत असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. रस्त्यावरही पाणी वाहत असल्यानं रस्त्यांची दुरावस्था झाली. काल रात्री सुरू झालेला पाऊस कोसळत असल्यानं अनेक ठिकाणी पाणी शिरल्यानं नागरिकांचे हाल झाले. पावसामुळे नाले ओसंडून वाहत आहेत. नाल्याचं पाणी वस्त्यांमध्ये घुसलंय. यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. परिसरात अनेक घरांमध्ये देखील पाणी शिरल्यानं नागरिकांचे हाल झाले. जेसीबीच्या साहाय्यानं पाण्याचा प्रवाह मोकळा होऊन अनेकांच्या घरातून पाणी कमी झालं. तसेच कोलार राजुरी रस्त्यावर असणाऱ्या नाल्यांमध्ये एक व्यक्ती दुचाकीसह वाहून गेला, मात्र स्थानिकांच्या मदतीनं त्याला त्वरित बाहेर काढण्यात यश आलं. राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.